आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
दुबईस्थित पुणेकर उद्योजकाने सलग सव्वाशे दिवस दररोज पहाटे चार तास बसून पाचशे पानांची सार्थ ज्ञानेश्वरी स्वहस्ताक्षरात लिहिण्याचा भारताबाहेरचा जगातला पहिला अक्षरसेवा संकल्प पूर्ण केला. विश्वकल्याणाची आस असलेल्या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीची अक्षरसेवा वैश्विक करणारे उद्योजक नितीन माने यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. विद्युत अभियांत्रिकीच्या शिक्षणानंतर माने यांनी पुण्यातील नामांकित कंपनीत दहा वर्ष नोकरी केली. पुण्यातील अनुभवाच्या जोरावर दुबईत स्वतःची प्रकल्प सल्लागार कंपनी स्थापन केली. जिद्द व चिकाटीने उद्योगात स्थिरावल्यानंतर भारतीय संस्कृती जपणाऱ्या भारतीय समूहांशी संपर्क ठेवला. शारजा येथील गणेश भजन मंडळाचे ते सदस्य झाले. गेली आठ वर्षे गणेश भजन मंडळाच्या आषाढी एकादशी सोहळ्याच्या आयोजनात सक्रिय सहभागी झाले. दरम्यान आठ महिन्यांपूर्वी त्यांचे सांगली जिल्ह्यातील मूळ गाव उरुण इस्लामपूरचे श्रद्धास्थान संभूआप्पा मठात जाण्याचा योग आला आणि त्यांचे जीवन पलटून गेले. संभूआप्पा मठात श्री ज्ञानेश्वरी सेवा समितीचा सार्थ ज्ञानेश्वरी वाटपाचा कार्यक्रम सुरू होता. उत्सुकतेपोटी नितीन माने त्या कार्यक्रमात सहभागी झाले. उरुण इस्लामपूरचे संत साहित्याचे गाढे अभ्यासक, आदर्श शिक्षक, निष्ठावंत वारकरी, समाजभूषण हभप कैलासवासी रघुनाथ रामचंद्र पाटील आप्पा यांच्या प्रेरणेने हभप दशरथ पाटील यांनी स्वहस्ताक्षरात ज्ञानेश्वरी लिहिण्याचा संकल्प सार्वजनिक केला होता. हा अक्षरयज्ञ पेलण्यास इच्छुक असणाऱ्यांना ज्ञानेश्वरीचे वाटप केले जात होते. या अक्षरसेवेत आपणही सहभागी व्हावे असे आवाहन दशरथ पाटील यांनी नितीन माने यांना केले. भारताबाहेर स्वहस्ताक्षरात ज्ञानेश्वरी लिहिण्यास आपण प्रारंभ करावा अशी विनंती होताच माने यांनी तात्काळ होकार दिला आणि दुबईला परतले. थोड्याच दिवसांनी कुरिअरने सार्थ ज्ञानेश्वरी दुबईत दाखल झाली. पाठोपाठ दशरथ पाटील यांचा एक मेसेजही येऊन धडकला. माऊली, लिहायला घ्या ज्ञानेश्वरी, माऊलींचा संजीवन समाधी सोहळा येतोय, अनन्यसाधारण योग आहे. हा एक मेसेज नसून ज्ञानेश्वर माऊलींचाच आदेश आहे असे मानून माने यांनी स्वहस्ताक्षरी ज्ञानेश्वरी ही अक्षरसेवा करण्याची मानसिक तयारी केली. अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा संजीवन समाधी सोहळ्याच्या दिवशी भल्या पहाटे उठून माने यांनी ज्ञानेश्वरी लिहिण्यास प्रारंभ केला. एकोणीसशे सत्त्याऐंशी साली इयत्ता दहावीनंतर मराठी लिहिणं सुटलेलं होतं. लिहिण्याची सवय पूर्णतः मोडलेली असताना तब्बल छत्तीस वर्षांनी मराठी शब्द कोऱ्या पानावर उमटू लागले. पहिल्या दिवशी एक पान सुलेखन करायला त्यांना दोन तास लागले. सुरुवात केलीच आहे तर आता थांबायचे नाही असा निर्धार माने यांनी केला. दोन तासांचे चार तास, अनेकदा पाच तास, दिवसभरात वेळ मिळेल तेव्हा आणखी एखादा तास जास्तीचा देऊन सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रामनवमीपर्यंत एकशे एकोणतीस दिवसात पाचशे नऊ पानांची ज्ञानेश्वरी स्वहस्ताक्षरात लिहून पूर्ण केली. श्लोक आणि ओव्या लिहिताना त्यांचा अर्थ समजावा म्हणून जगद्गुरू संत तुकाराम महाराज साक्षात्कारी भूमी सेवा न्यासचे संस्थापक मधुसूदन महाराजांशी मोबाईलवर संपर्क साधून मदत घेतली. सव्वा चार महिन्यात रोमारोमात ज्ञानेश्वरीचे शब्द न शब्द भिनल्याची अनुभूती माने यांना झाली. संकल्प पूर्ण होताच मनाची एकाग्रता वाढल्याची जाणीव त्यांना झाली. मनाची चंचलता संपुष्टात आली. मानसिक स्थैर्यात वृद्धी झाली. मन निर्विकार झाले. जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलला. तेव्हापासून ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी लीन होण्याची ओढ माने यांना लागली होती. माऊलींच्या पालखी सोहळ्यातच माऊलींच्या चरणी अक्षरयज्ञ स्थिरावा म्हणून माने यांनी थेट पुणे गाठले आणि आळंदीत माऊलींच्या दर्शनाने या संकल्पाचे वैश्विक वर्तुळ पूर्ण केले. पालखी सोहळ्याच्या भक्तिरसात वारकरी भिजून गेला असताना अक्षरयज्ञाचा आनंदोत्सव माने यांनीही साजरा केला. स्वप्नातही नसलेला हा अत्यंत कठीण संकल्प माऊलींसह विश्वचैतन्य अनुसयाताई व मातोश्री शांताई यांच्या कृपाआशीर्वादाने तर मधुसूदन महाराज व हबप दशरथ पाटील यांच्या प्रोत्साहनामुळेच पूर्ण करू शकलो अशी भावना नितीन माने यांनी व्यक्त करतानाच जगभरातील भारतीयांनी स्वहस्ताक्षरात ज्ञानेश्वरी लिहून वैश्विक एकता, शांतता व विश्वकल्याणाचा ज्ञानोबा माऊलींचा संदेश जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवावा असे आवाहन केले.
नमस्कार माने सर, आपण आमच्या स्टुडिओत आला. नुकताच तुमचा आळंदी संस्थांतर्फे हस्तलिखित ज्ञानेश्वरीबद्दल तुमचा सत्कार झाला, तर त्याबद्दल थोडक्यात आम्हाला तुमची पार्श्वभूमी सांगाल का सगळ्या जीवनाची?
रामकृष्ण हरी. ग्रंथराज ज्ञानेश्वरी लिहिण्यामागचा संकल्प हा फार वेगळा आणि निराळा आहे, जो माझ्या आयुष्यात आलेला वेगळा अनुभव आहे. माझ्या कुटुंबामध्ये माझ्या आईमुळे आम्हाला परमार्थाची ओढ लागली आणि माझ्या लग्नानंतर ती ओढ कायम माझ्या पत्नीमुळे राहिली. आणि त्यानंतर जे आमच्या गुरु आहेत सिद्धयोगिनी वनकन्या अनुसया ताई यांच्यामुळे ती ओढ मला फारच जास्त प्रमाणात ला लागली आणि त्या ओढीमुळे आम्ही अध्यात्मामध्ये आणि वारकरी संप्रदायामध्ये जाण्याचा योग आला. आणि हा योग मी दुबईमध्ये काम करत असताना, माझा स्वतःचा व्यवसाय करत असताना, गेली दहा वर्षे मी प्रकल्प सल्लागार म्हणून दुबईमध्ये काम करत असताना सुद्धा राहण्याचा गुरूंचा फार मोठा सहभाग आहे याच्यामध्ये. तसेच दुबई येथील स्थित गणेश भजन मंडळ शारजा यामध्ये मला सहभाग घेऊन विठोबा आहिरे यांच्यामुळे मला त्याच्यामध्ये वृद्धिंगत होण्याची संधी मिळाली आणि याबरोबरच आम्ही तिथे भजन, कीर्तन, आषाढी एकादशीचा कार्यक्रम करतो. या सर्व पाठबळामुळे माऊलींच्या कृपेने एकदा मी माझ्या गावी संभोपाच्या मठात गेलो असताना मला समोर असे सर्वजण स्वहस्ताक्षरी ज्ञानेश्वरी चं वाटप चाललेलं असताना दिसलं, म्हणून मी कुतूहलाने त्यांना विचारलं. तर तर हबप दशरथ रघुनाथ पाटील यांनी मला सांगितलं की त्यांच्या वडिलां वडील हे गाडे अभ्यासक होते आणि त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ते हा संकल्प राबवत आहेत. मग त्यांनी मला विचारलं की तुम्ही काय करता, कुठे असता, काय तुमचा व्यवसाय आहे वगैरे. मी त्यांना सर्व सांगितलं. मग त्यांनी मला आवाहन केलं की नितीन साहेब, तुम्ही जर ही स्वहस्ताक्षरित ज्ञानेश्वरी लिहायला घेतलीत तर आमच्यासाठी फार भाग्य होईल. मग मी त्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या हो त्यांच्या आव्हानाला होकार देऊन मी तिथून ही ज्ञानेश्वरी बारा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी ज्ञाने माऊली ज्ञानेश्वर महाराजांची संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्ताने लिहायला घेतली.
बरं, हे लिखाण तुम्ही भारतात न करता दुबईमध्ये केलेलं आहे आणि हे सगळ्यांना विशेष वाटतं.
आणि कारण हां कारण का मी दुबईमध्ये व्यवसाय करतोय आणि दुबईमध्ये स्थित असल्यामुळं की मला ही ज्ञानेश्वरी तिथेच लिहावी लागली आणि लिहायची इच्छा प्रबळ झाली की भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कुटुंबामध्ये लिहिली जाते. मला असं वाटलं की चला आपण जर दुबईमध्ये राहतो, दुबईमध्ये व्यवसाय करतो, तर का नाही आपण दुबईमध्ये स्थित असताना ही ज्ञानेश्वरी लिहायला घ्यावी, म्हणून मी ती लिहायला घेतली. आणि ही लिहि लिहायला घेतल्यानंतर मला असं जाणवलं की पहिल्यांदा एकोणीसशे सत्त्याऐंशीला माझी दहावी झाली आणि त्यावेळेला मी मराठी लिहिलं होतं, त्यानंतर मी लिहिलेलं नव्हतं. आणि ही लिहायला घेतली. लिहायला घेतल्यानंतर मला त्यातील अर्थ आणि शब्दार्थ आणि हे सगळं समजण्यासाठी माझे गुरु संत जगद्गुरू तुकाराम भूमीचे संरक्षणचे संस्थापक, न्यासाचे संस्थापक मधुसूदन महाराज पाटील यांनी फार मोलाची मदत केली. त्यांनी मला सल्ला दिला की नितीन, नुसतं स्वहस्ताक्षरीत लिहिण्यात काहीही अर्थ नाही. या ज्ञानेश्वरीमध्ये प्रत्येक श्लोक, प्रत्येक ओवी, ज्ञानेश्वर महाराजांना काय सांगायचं आहे हे आपल्याला कळून घेणं महत्त्वाचं आहे. जेवढ्यात जेवढं तुला कळून घेता येईल तेवढं त्यात हस्ताक्षरामध्ये तुला नमूद करता येईल ते नमूद कर, त्याच्यामुळे तुला त्याच्याशी फायदा होईल. आणि त्यांनी मला वेळोवेळी दररोज मी दोन तीन तास ज्ञानेश्वरी, पाच तास ज्ञानेश्वरी लिहायचं. तर मधुसूदन महाराज मला पुण्याहून दररोज मला मार्गदर्शन करायचे आणि सांगायचे की मी त्यांना विचारायची, महाराज माझ्या या या अध्यायातील ही ओवी आत्ता चालू आहे, त्या ओवीमध्ये असं असं लिहिलेलं आहे, तर मला त्याचं तुम्ही जराशी विस्तृतपणे वितरण विवरण सांगा. तर ते मला सांगायचे की नितीन, ज्ञानेश्वर महाराजांना अभिप्राय असलेलं हे त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे, याच्यातून आपल्याला काय घ्यायचं आहे, कसं आपण करायचं आहे, हे हे तू ठरवायला पाहिजेस. अशा रीतीने हे मला फार मोलाचं मार्गदर्शन मधुसूदन महाराजांच्याकडून मिळालं. आणि अशा रीतीने मी रामनवमीला ही ज्ञानेश्वरी, हस्तलिखित ज्ञानेश्वरी पूर्ण केली. याला एकूण ज्ञानेश्वरी लिहायला मला एकशे सव्वीस ते एकशे एकोणतीस दिवस लागले पूर्णपणे.
म्हणजे किती काळ लागला एकूण हे ज्ञानेश्वरी लिखाण पूर्ण व्हायला?
आणि ही ज्ञानेश्वरी पूर्ण झाली. आणि याचे जे पूर्ण करण्याचा जे शेवटची ओवी होती ती ओवी मी मधुसूदन महाराजांचे रांगणा या पायथ्याशी असणाऱ्या निवासस्थानी मी पूर्ण केली. कारण का तो एक संकल्प केला होता मी की माझी ज्ञानेश्वरीची शेवटची ओळी मी तिथे येऊन पूर्ण करावी, आणि ती मी पूर्ण केली.
छान. नुकतंच तुमचं अनेक वृत्तपत्रामध्ये सुद्धा तुमच्या संदर्भात चांगली माहिती आलेली आहे. संपूर्ण वारकरी संप्रदायाला किंवा महाराष्ट्राला फार मोठा हा आदर्श आहे की आपण दुबईत राहून ही वारकरी संप्रदायाची फार मोठी सेवा केलेली आहे. ज्ञानदेवांची ज्ञानेश्वरी हस्तलिखित करणं हे एक तप आहे, ते तुम्ही पूर्ण केलेलं आहे. आणि आता इथून पुढे तुमच्या जीवनात त्या ज्ञानेश्वरीच्या लिखाणानंतर तुमच्या अंतरंगात काय परिवर्तन झाला किंवा तुम्हाला आता अशी ज्ञानदृष्टी ज्याला स्वाभाविक म्हणतात, भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी कृपा करी हरी तयावरी, तुम्ही वाचली म्हणजे लिखाण करता करता वाचनही झालं, चिंतनही झालं, मननही झालं, पण आता त्यामुळं तुमच्या अंतरंगात काय बदल झाला हे फार महत्त्वाचं आहे.
बदल झाला आहे मी सांगण्यापेक्षा माझ्या आजूबाजूच्या लोकांना माझ्यामध्ये फार असा बदल जाणवला की माझा स्वभाव, माझी चंचलता, माझा असणारा शीघ्रकोपी स्वभाव किंवा मी थोड्या थोड्या कारणावरून जर काम नाही झालं तर चिड चिडचिड करणे किंवा एखादं काम मनो पूर्णत्वात नेण्याच्या आधीच थोडंसं मागं सरकणे, अशा बऱ्याचशाच गोष्टी माझ्या स्वभावात होत होत्या. पण ज्या वेळेला मी ज्ञानेश्वरी लिहायला घेतली आणि लिहून कं पूर्णत्वात आली त्यावेळी मला आजूबाजूच्या लोकांना माहीत नव्हतं. याच्यात वैशिष्ट्य एक आहे, मी फक्त तीन लोकांना सांगितलं होतं की मी ज्ञानेश्वरी लिहितोय. एक दशरथ पाटील, एक माझी बायको माधवी आणि एक मधुसूदन महाराज पाटील. या तिघांनाच माहीत होतं की मी ज्ञानेश्वरी लिहितोय, बाकी कुणालाही माहीत नव्हतं की मी ज्ञानेश्वरी लिहितोय. त्यामुळे माझ्या आजूबाजूच्या लोकांना तो फार मोठा बदल माझ्यात जाणवला की मी एकदम एवढा शांत कसा काय आलो, किंवा प्रत्येक गोष्ट करताना किती विचारपूर्वक केली पाहिजे, किती विचार केला पाहिजे, ह्या सर्व गोष्टींचं मला त्या लिहितानाच जो मला अनुभव आला तो अनुभव आता मी इथून पुढे साठवून करणार आहे.
बरं, आता तुम्हाला ज्ञानेश्वरीचं जे पसायदान हे वैश्विक मागणी आहे, विश्वासाठी मागणी आहे ज्ञानदेवांची, तर विश्वात्मक देवाकडे जशी ज्ञानदेवानी मागणी माग मागितली पसायदानामार्फत, तशी आता तुम्हाला काय त्या विश्वात्मक देवाकडे की सर्व विश्वाच्या कल्याणासाठी तुमच्या अंतरंगात आज काय भूमिका आहे?
माझी अशी भूमिका आहे आत्ता की जसे पसायदानामध्ये ज्ञानेश्वरांनी म्हणले की आता विश्वात देवा, त्यांना.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi बातमी निपक्ष, सदैव दक्ष.